गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्षंपिह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्. तर मित्रांनो, चॅप्टर नंबर 2 श्लोक नंबर 5 यामध्ये अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतोय, महामात्सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत, त्यांची हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होते. अर्जुनाला मनामध्ये शंका आलेली आहे की मी माझ्या गुरुजनांना, माझ्या ज्येष्ठ लोकांना मी कसं काय मारू शकतो? जरी ते वाईट कर्म करत असतील तरी मी त्यांना मारून मला कुठले असं फळ भेटणार आहे? <clears throat> तात्पर्य असा, धर्मग्रंथातील नियमानुसार जो गुरु नित्य कर्म करण्यात गुंतला आहे आणि विवेकशून्य झाला त्याचा त्याग करण्यास काहीच आक्षेप नाही. कारण की भीष्म आणि द्रोण यांनी दुर्योधनाची बाजू आर्थिक पाठिंब्यासाठी घेतलेली आणि वास्तविकपणे केवळ आर्थिक सहायतेच्या आधारावर त्यांनी दुर्योधनाची बाजू घेणे योग्य नव्हते. या परिस्थितीमुळे त्यांनी गुरु म्हणून आपली आदरणीयता गमावली होती.